करपडी हरिचंद्र फरतडे, राहणार करपडी, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर. 268 हा गट नंबर आहे. त्या गट नंबरमधून आम्ही पूर्व पश्चिम एक रस्ता दिलेला आहे. तरी विरोधकांनी आमच्या रानातून क्षेत्रातनं रस्ता तयार केला नवीन. त्या रस्ता तयार करत असताना आम्ही समोर गेलो तर त्यांना विचारण्यात आलं की तुम्ही इथं का आला? तर त्यांनी रस्ता तयार करत असताना आम्ही तिथं म्हणलं तुम्ही का इथं आलात? त्यांनी डायरेक्ट माझ्या अंगावर ट्रॅक्टर घातला आणि त्यांच्यावर गुन्हा दाखल झालेला असूनही तो मोकाट सुटत आहेत, मोकराम फिरत आहेत ती. त्यांचा आम्हाला त्रास होत आहे आणि आमच्या मुलांना बी ती दमदाटी करत आहेत. तुम्ही केस माघारी घ्या अशी म्हणतायत आणि शाळेत जाण्या येण्यास त्यांनी अडवणूक करत आहेत आणि माणसांना पण दमदाटी करून घरात बसावं लागत आहे.
सावित्रा बाबासाहेब फरतडे, राहणार करपडी, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर.
वाचवा.
आणि पहिला म्हणजे एक 268मध्ये आम्ही समाजासाठी एक रस्ता दिलेला आहे, पूर्व पश्चिम. तरी ही माणसं दुसरा रस्ता, नवीन रस्ता पाडण्याची हे करीत आहेत. चार ट्रॅक्टर माणसं जमा आणून पिकातून पिकाची नासाधूस केली त्यांनी. त्यांच्यावर कारवाई केली या, पण काय त्यांच्यावर कारवाई नाही झाली, कंप्लेंट दिली या. आणि
ते मोकराम सुटत आहेत, मोकळे सुटलेत.
त्यांनी पिकाची लिंबूनी ही सगळी झाडे काढून टाकल्यात इथं. गिनी चुटकूनच रोड ते नवीनच सुरू केला आहे त्यांनी आणि नवीनच रोड पाहिजेत असं म्हणतात. मग आम्हाला पाहिजेत पर्याय रस्ता त्यांना केलेले आहे, त्यांनी त्यांच्याच पंचनाम्यामध्ये लिहिलेले, पण त्यांना मधून नवीन रस्ता जवळ शॉर्टकटने पाहिजेत.
त्यांना पर्यायी रस्ता आहे की नाही?
आणि आमच्या जमीन ही आमच्या हक्काची आणि आमच्या मालकीची या. आणि त्यांनी पंचनामा परत करून गेलेत, बोलले नाही. पण सर्व आम्ही त्यांना म्हणले रस्त्या सर्वे नंबरवरनं कुठून तरी एका कडेने द्यावा लागतो. सगळ्याचा पंचनामा केल्यावर त्यांनी हिंडून फिरून पंचनामा केला, पण मधूनच रेषा वाढल्यात. आम्हाला त्यातलं काही एवढं जास्त कळत नाही, पण आम्हाला पंचनामा तो मान्यच नाही.
मान्य नाही ते.
पर्यंत न्याय ह्या लोकांनी, विरोधकांनी खूप त्रास दिलेला आहे. माझ्या मालकाला दोनदा तीनदा हानमार केली, एकाने तर दगडाने डांबरीला हानमार केली आणि सरकारी रस्त्यांनी पण आम्हाला जाऊन येऊन देत नाही तर नाही. आणि आम्हाला कुठं न्याय बी भेटत नाही.
आम्हाला न्याय पाहिजेत.
पोलीस स्टेशनमध्ये गेलं तर पोलीस स्टेशन म्हणतात जावा तहसीलकडं, तहसील गेले की जावा म्हणतात पोलीस स्टेशनमध्ये. आमचं मध्येच मरण आहे. कुठंतरी न्याय भेटला पाहिजेत. आमची तर जमीन असून आम्हालाच इथं ही नाही, आमची जमिनीचा मालक दुसरेच झाल्यात असंच वाटतंय आम्हाला. आम्हाला राहावं का इथं काय करावं तेच कळना.
आम्हाला डायरेक्ट विका म्हणतात जमीन आणि जावा निघून तुम्ही इथून.
नाहीतर तुम्हाला मारून टाकू अशी धमकी देतात आम्हाला ते.
आम्हाला
त्या पाठीमागं कोणीच नाही आहे, आम्ही चौघच आहेत. आणि ते अजून एवढं म्हणतात की आम्ही 100 आहेत आणि ती 4च आहेत, काय करताल ती बघू आपण, अशी पण धमकी आम्हाला देण्यात आली. साहेबांनी आमच्या स्वतःच्या जमिनीतून मधून आम्ही रस्ता देणार नाही हे मान्य करावं आणि त्यांनी कुठून सर्वे नंबरच्या बांधाने रस्ता घेण्यात यावा. आम्ही आमची मधून देण्यात तयारी नाही, आम्हाला हे मान्य नाही. तिची जमीन आहे.
थांब थांब, घाल घाल, थांब उभा, काकी उभा थांब. येऊ दे कोणी बी पुढे आता. तुम्हाला मध्ये यायचं तुम्ही या मध्ये.
ए, जाऊ दे कडेला आहे, जाऊ दे. कडेला जाऊ दे परत ना. ए, आई ना, परत.
15 केलंय.